जर ओमकार सिंग kalkata यांचं म्हणणं त्यावेळी गांभीर्यानं ऐकलं गेलं असतं तर आज नकाशावरती POK नसता. स्वातंत्र्याची घोषणा झालेली होती, भारताला स्वातंत्र्य मिळणार होतं, पण त्यासोबत भारत हा अखंड न राहता दोन राष्ट्रांमध्ये विभागला जाणार होता, भारत आणि पाकिस्तान असा. मेजर ओंकार सिंग kalkata हे एक धाडसी अधिकारी होते, जे भारताच्या फाळणीपूर्वीच्या काही महिन्यात आता पाकिस्तानमध्ये असलेल्या N W U F P एच्या बन्नू जिल्ह्यात तैनात होते, जिथे ते ब्रिगेडियर मरे यांच्या नेतृत्वाखाली ब्रिगेड मेजर बी एम होते, जे ब्रिगेडियर मुख्यालयाचे एक प्रमुख कर्मचारी अधिकारी होते. ब्रिगेडियर मरे आणि kalkata दोघेही ब्रिगेडचा कार्यभार ब्रिगेडियर मिया गंगा हयाउद्दीन यांना सोपवण्याची वाट पाहत होते, जे पुढील ब्रिगेड कमांडर होणार होते आणि बी एम मेजर मोहम्मद हयात असणार होते. वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक कुरिअर रावळपिंडी येथील lieutenant general sir Frank Mevarsi यांचे अधिकृत पत्र घेऊन आला. kalkata यांना त्यांच्या कमांडरसाठी पत्रव्यवहार उघडण्याचे अधिकार होते, म्हणून मेजर कलकट यांनी पत्र उघडले, कारण त्यांचे ब्रिगेड कमांडर लष्करी स्टेशनच्या बाहेर होते. पत्रासोबत ऑपरेशन गुलमर्ग, काश्मीरवर आक्रमण आणि कब्जा करण्याची योजना शीर्षक असलेले परिशिष्ट जोडले होते. ऑपरेशन सुरू होण्याची तारीख वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस होती. सुरुवातीला मेजर कलकट यांनी पत्रातील मजकुराबद्दल त्यांच्या इतर सहकाऱ्यांशी बोलण्याचा विचार केला, पण नंतर ते नाकारले. त्रासलेल्या kalkata यांनी ब्रिगेडियर मरे यांना सल्ला घेण्यासाठी बोलावले. ब्रिगेडियर मरे दुसऱ्याच दिवशी एकवीस ऑगस्ट रोजी बन्नूला पोचले आणि kalkata यांना चुकून मिळालेल्या पत्रातील मजकूर ऐकून ते खूप अस्वस्थ झाले आणि त्यांना वाटले की जर kalkata यांना जी एच क्यू रावळपिंडीमध्ये रचल्या जाणाऱ्या एका उच्चस्तरीय गुप्त योजनेची माहिती आहे तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण होईल. मेजर कलकटने ब्रिगेडियर मरे आणि हेड क्लार्क यांच्यात कलकटला पाकिस्तानच्या लष्करी गुप्तचर यंत्रणेकडे सोपवण्यासाठी काही संभाषण ऐकले होते. तथापि मेजर कलकट यांच्याशी विश्वासू असलेल्या काही सैनिकांना शंका होती की त्यांना संपवले जाईल किंवा मारले जाईल आणि म्हणून त्यांनी यांना पाकिस्तानी सैन्याने घरात नजरकैदेत ठेवले. पण kalkata त्या नजरकैदेतून सुटले. मीर अली मिराली सोडून भारतीय पंजाबमधील अंबाला येथे पोचले. त्यानंतर अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मालगाडीनं दिल्लीला गेले. दुसऱ्या दिवशी त्यांनी brigadier Kalwant Singh, colonel P N Thapar आणि संरक्षण मंत्री सरदार बलदेव सिंग यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटले आणि त्यांना येऊ घातलेल्या हल्ल्याबद्दल माहिती होती ते सांगितले.
परंतु कुणीही मेजर कलकट यांना कारवाई करण्यासाठी पुरेसे गांभीर्याने घेतले नाही. ब्रिटिश कर्मचारी गुप्तचर संचालनालयाने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही. जनरल कुलवंत सिंग आणि बी एन टप्पर यांच्यासमोर ठेवले, ज्यांनी ही योजना पूर्ण केली, परंतु ती काही लोकांच्या कल्पनेची कल्पना म्हणून फेटाळून लावली. त्यांच्यासाठी अशी कारवाई शक्य नव्हती. पण कलकट ठाम होते आणि म्हणूनच हे प्रकरण संरक्षण मंत्री सरदार बलदेव सिंग यांच्याकडे सोपवण्यात आले. पाकिस्तान सोडण्यापूर्वी मेजर कलकट यांनी त्यांच्या मुस्लिम मित्रांच्या आणि मियावाली जिल्ह्याच्या जिल्हा आयुक्त यांच्या मदतीने त्यांच्या कुटुंबाला पाकिस्तानातून बाहेर काढून भारतात पाठवले होते. एकोणीस ऑक्टोबरपर्यंत ब्रिटिश आस्थापनेनं काश्मीरमध्ये सुट्टी घालवण्याच्या सर्व ब्रिटिश अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या तळावर परतण्याचे निर्देश दिले. त्यांच्या आक्रमणाच्या योजना उघडकीस येत असल्याचे स्पष्ट संकेत होते. मेजर कालखंडपूर्व पंजाबमध्ये त्यांच्या कुटुंबाचा शोध घेत असताना ऑपरेशन गुलमर्ग सुरू झाले. तेव्हाच भारतीय अधिकाऱ्यांना त्यांची चूक लक्षात आली. मेजर कलकट चोवीस ऑक्टोबर रोजी सापडले. त्यांना पंतप्रधान नेहरूंकडे नेण्यात आले. त्यांनी जबाबदार पदावरील अधिकाऱ्यांना गांभीर्यानं न घेतल्याबद्दल ते संरक्षण मंत्री आणि जनरलवरती नाराज झाले. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आणि निर्देशानुसार पाकिस्तानी सैन्यानं काश्मीरवरती आक्रमण सुरू केले. मेजर कलकट यांच्या सूचना गांभीर्याने घेतल्या असत्या तर हा अपयश टाळता आलं असतं. बाकीचा इतिहास आता इतिहासच आहे. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अमृतसर येथून माझा शोध घेण्यात आला आणि तातडीनं दिल्लीला नेण्यात आलं. दुसऱ्या दिवशी पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसला मला नेहरूंच्या उपस्थितीत नेण्यात आलं. त्यांनी पंधरा मिनिटं लक्षपूर्वक माझं ऐकलं. ते सर्वात जास्त नाराज झाले. त्यांनी माझ्या माहितीकडे दुर्लक्ष केल्याबद्दल त्यांना दोष दिला. नेहरू ओरडले की जबाबदार पदावर असलेल्या अधिकाऱ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता आणि माझ्या सुरुवातीच्या अहवालावरती काही कारवाई करायला हवी होती. मेजर जनरल ओंकार सिंग कलकट. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कलकट यांनी फार फ्लंग फ्रंटियर्स नावाचे पुस्तक लिहिले, ज्यामध्ये त्यांनी त्यांचे अनुभव वर्णन केलेले होते. हा त्यातीलच एक अनुभव की ज्यामुळे आज पी ओ के.